मुलांनो, या ठिकाणी आपण संगीत खुर्ची जसा खेळ खेळतो त्याच पद्धतीनं बाटली मिळवण्याचा खेळ खेळूयात. तर ज्यावेळेस मी पाच हा अंक काउंट करेल त्यावेळेस आपण बॉटलीला आपल्या ताब्यात घ्यायचं, पण इतर अंक ज्यावेळेस म्हणेल त्यावेळेस मात्र बॉटल हातात घ्यायची नाही, आपल्या जागेवरून गोल फिरायचं. ठीक आहे, चला जागेवर धावा, पळा जागेवर. एक नऊ पाच. एक जण कोण बाद झालं, कुणाला बाटली मिळाली नाही त्यानं सर्वांना मिळाल्या. चला एक बॉटल काढा, आधी ते एक बॉटल काढ बाजूला. हां चला जागेवर चला आणि आपापल्या जागेवरून गोल रिंगण करून धावा, पळा. तीन पाच. चला साक्षीला बॉटल मिळाली नाही, साक्षी बाद. एक बॉटल साक्षीला द्या आणि बॉटल घेऊन साक्षी खाली बस. चला उर्वरित गोल रिंगण करा, धावा. नऊ एकोणीस पंचवीस पाच. चला कोण बाद झालं? हां चला एक बॉटल घ्या आणि खाली बसा. गोल गोल रिंगण करा. चला गोल रिंगण करून जागेवर धावा, पळा. पंच्याण्णव एक्क्याऐंशी पंचावन्न. आता बॉटलीला हात लावला ना बाद करणार त्याला. पाच. हां कुणाला मिळालं नाही? ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी एक बॉटल घेऊन खाली बस. हा तयार, गोल रिंगण करा. चला आपापल्या लाईनमध्ये गोल असं धावा. पाच. चला कुणाला भेटलं नाही? अंजली बाजूला सरक, एक बॉटल घे. हा गोल ठेवा, बॉटल गोल ठेवा आणि गोल धावा. चला पळा. नऊ तीन पंचवीस. बॉटल सरळ ठेवा. पाच. हां कोण बाद झालं? हां चला त्याला एक बॉटल द्या. आता पाच पाच जण चला, सहा जण चला पळा. सात जण आहेत का? सात जण पळा. हां चला पस्तीस पंचावन्न पंच्याऐंशी पाच.
चला, एक जण बाद. आता उ- उर्वरित बॉटल ठेवा मध्ये. अरे, एक जण ठेवा आणखी. हां, पाच. चला, गोल करायचं राऊंड, सोबत अंतरावर पळायचं. तीन, सहा, नऊ, पंच्याण्णव, पाच. हा, माधुरी बाद झाली. चला, गोल करा राऊंड, धावायला सुरुवात. पाच. आर्या बाद झाली. एक बॉटल द्या आर्याकड. चला, आता चौघी जणी राहिल्यात, एक मुलगा आणि तीन मुलं, चार विद्यार्थी राहिलेत. आता तुमचा चौथा नंबर येणार आहे ह्याच्यात. तीन. आता बॉटल हात लावली की बाद करणार आहे. पण आता पण हात लावू नका. हां, पाच. हां, आयशा बाद झाली. आयशा, एक बॉटल घे तुझ्याकडं. आता दोन बॉटल राहिल्यात, म्हणजे आता तिसरा नंबर येणार आहे बघा. जो बाद होईल त्याचा तिसरा नंबर. चला, धावा. एक, दोन, तीन, चार, सहा. पळा. पाच. चला, तिसरा नंबर. आता पहिल्या नंबरसाठी आणि दुसऱ्या नंबरसाठी पळायचं हं? चला पळा, अंतरावर पळायचं. हा, असं. नऊ, दहा, आठ, चार, सहा, पाच.